I News.
Hindu धर्मात गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शेतकरी गाईला लक्ष्मी मानून तिची पूजा अर्चा करीत आपली संस्कृती जोपासून कळत ना कळत इतरांना गायीचे महत्त्व पटवून देत असतो. काही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांकडे आपल्या शासकीय निवासस्थानी गाय असते. गाईला मातेप्रमाणे वागवण्याची परंपरा आहे. अशाच एका शेतकरी कुटुंबात गायीचा मृत्यू झाल्यानंतर गावातून सजविलेल्या वैकुंठ रथातून टाळ, मृदुंग व अभंगाच्या निनादात अंत्ययात्रा काढत गायीवर विधिवत अंत्यसंस्कार करून गोमातेप्रती आदर व्यक्त करून समाजापुढे आगळा वेगळा आदर्श ठेवला. baglan तालुक्यातील टेंभे येथील शेतकरी शांताराम महादू अहिरे यांच्याकडे बावीस वर्षांपासून पाळलेल्या गायीने सुमारे एकोणावीस जावपे दिलीत. घरची लक्ष्मी म्हणून अहिरे कुटुंबियांनी नित्यनियमाने गायीची अंघोळ, चारा पाणी व दररोज सकाळ संध्याकाळ पूजन करून सेवा केली. अशा बावीस वर्ष कुटुंबाला दूध व जावपे देणाऱ्या गायीचे वृद्धापकालानुसार शारीरिक थकव्यासह दृष्टी कमजोर झाली असतानाही अहिरे कुटुंबियांनी गायीच्या नित्यनियमातील सेवेत खंड पाडला नाही. कुटुंबाला लाभलेल्या गायीच्या सहवासाचा अंत झाल्यानंतर अनेकांनी जंगलात अथवा नदीकिनारी गायीचा मृतदेह ठेवण्याचा सल्ला दिला असता गावचे माजी सरपंच व नामपूर बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब चिला अहिरे यांनी अहिरे कुटुंबियांची भेट घेत ती गाय म्हणजे आपली माता आहे, आपल्या मातेला आपण सर्व मिळून आदर व सन्मानपूर्वक निरोप देऊ असे सुचवले. त्याप्रमाणे वृद्धापकालानुसार मृत पावलेल्या गायीची आंघोळ, नववस्त्र व आरती करून वैकुंठ रथाने टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग गात अहिरे कुटुंबियांनी गायीची अंत्ययात्रा काढली. या अंत्ययात्रेत गावकऱ्यांसह शाळकरी, टाळकरी, माळकरी, वारकरी आदी मंडळी सहभागी झाली होती. विधिवत पूजनानंतर गायीचा शेतात दफनविधी करण्यात आला. यावेळी अहिरे कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते.
I News.